बांगलादेशमधील ढाका शहरात नुकत्याच झालेल्या भीषण विमान अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बांगलादेशी वायुदलाचे एक trainer fighter jet Milestone School and कॉलेजच्या इमारतीवर आदळल्याने ही दुर्घटना घडली. या अपघातात पंचवीस मुलांसह एकूण एकतीस जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे, तर अनेक विद्यार्थी आणि नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेनंतर भारताने बांगलादेशला मदतीचा हात पुढे केला आहे. केंद्र सरकारने ढाकामध्ये एका विशेष डॉक्टरांची टीम पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. या टीममध्ये भाजलेल्या रुग्णांच्या उपचारात पारंगत बर्न स्पेशालिस्ट डॉक्टर आणि प्रशिक्षित नर्सेसचा समावेश आहे. परराष्ट्र मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार दिल्लीतील राम मनोहर लोहिया आणि सफदरजंग हॉस्पिटलमधील दोन अनुभवी डॉक्टरही या टीममध्ये आहेत. ही डॉक्टरांची टीम जखमींच्या स्थितीचं मूल्यांकन करेल आणि गरज भासल्यास त्यांना भारतात आणून पुढील उपचार व विशेष काळजी दिली जाईल. भारताच्या या निर्णयामुळे बांगलादेशातील संकटग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या अपघाताबद्दल तीव्र शोक व्यक्त करत शोकसंतप्त कुटुंबांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. त्यांनी एक्स म्हणजेच ट्विटरवर ट्विट करत म्हटलं की ढाकामध्ये झालेल्या या दुःखद विमान अपघातात अनेक निरपराध विद्यार्थ्यांचा बळी गेल्याने आम्ही अत्यंत व्यथित आहोत. जखमींचे लवकरात लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करतो. भारत या दुःखद प्रसंगी बांगलादेशसोबत ठामपणे उभा आहे आणि आवश्यक ती सर्व मदत करण्यास तयार आहे. या घटनेमुळे दोन्ही देशांमधील माणुसकीचा धागा पुन्हा एकदा अधोरेखित झाला असून संकटाच्या काळात भारताने दिलेली ही मदत आंतरराष्ट्रीय सहकार्याचं एक उत्तम उदाहरण ठरत आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.